दिल्याला म्हणजे दिलीप, आमच्या भालूकाकाचा वरून नंबर 2, मी गमतीनं पांढरीचा भेंडा म्हणायचो बरं का. जुन्या काळात आमच्या गावाकडचा एखादा मनुष्य भटकायचा, कुठे कुठे हिंडायचा, कुठले कुठले उद्योग करायचा आणि शेवटी दमला भागला की परत आपल्या गावाकडे यायचा. शहर गावात मिळाला नसेल तो प्रेमळपणा, ती मायेची ऊब त्याला त्याच्या गावातल्या भावकीत मिळायची. कुठंतरी कोपऱ्यात असलेला जमिनीचा तुकडा त्याला आवर्जून गावकरी द्यायचे आणि मग तो भरकटलेला जीव सावकाशपणे पोटापाण्याला लागायचा. मग गावातले म्हातारे कोतारे समाधानाने म्हणत, गावच्या पांढरीचा भेंडा थाऱ्याला लागला. अर्थात दिल्याच्या बाबतीत असं काही घडलेलं नव्हतं बरं का. फक्त कुटुंबाचा बारदाना मोठा असल्यामुळे त्याला थोडं शिक्षण आटपाडीला, थोडं सांगलीला, थोडं Kolhapur ला असं तुकड्या तुकड्यांनी करावं लागलं. आमच्या कुटुंबाच्या रीतीप्रमाणे धाकट्या बडूकाकानं आणि वरदा काकूनं त्याला आपल्या पोटच्या पोरांइतक्याच मायेनं वाढवलं. एवढंच नव्हे तर आमचा बडूकाका म्हणजे अंबादास ज्या कॉलेजात प्राचार्य होता त्याच कॉलेजात त्याला प्रोफेसरची नोकरीसुद्धा लागली. दिल्याही हुशार असल्यामुळं त्यानं MAला Marathi विषय घेऊन फर्स्ट क्लास काढला. आता खरं तर त्याच्या नजरेसमोर सगळं स्पष्ट होतं, पण असं रेखेवर मेख मारत जाईल तर ते आयुष्य कसलं? जिप्सी मासिकाच्या उद्योगातून प्रिंटिंग प्रेस काढायची कल्पना आमच्या मनात रुजली. जवळ अजिबात भांडवल नसताना उद्योजक बनण्याची स्वप्न आम्ही पाहू लागलो. त्याच सुमारास पुण्याला नोकरी करण्याची इच्छा दिलूनं शिरूपाशी पत्रानं व्यक्त केली. शिरूला तर आपली माणसं भोवती गोळा करण्याची हौस होतीच, पण मलाही दिलीपसारखा एक हुशार मनुष्य प्रेसला सुरुवातीपासून जॉईन होतोय याचं बरं वाटलं. आणि मग एक दिवस दिलू पुण्यात येऊन दाखल झाला. रंगानं खास देशस्थी आणि ताट कुरळे केस असणारा हा दिलू स्वभावानं मात्र खूपच संकोची होता. मी आणि धाकटा कुमार त्याचा हा संकोच घालवण्यासाठी खूप प्रयत्न करायचो. उडप्यांच्या हॉटेलात त्याला मुद्दाम घेऊन जायचो. मी आणि कुमार तसे खाणारे जबरे बरं का. एकदा आम्ही तिरुपतीला गेलो असताना तिथल्या रेणिगुंठ्याच्या प्लॅटफॉर्मवर आम्ही 21-21 इडल्या हाणल्या होत्या.
आमचं खाणं बघून तर दिल्या चाटच पडायचा. मागवलेल्या प्रत्येक पदार्थाला नको म्हणायचा. दिल्याचं हे नको म्हणणं आमच्या चेष्टेचा एक झकास भाग म्हणलं. मी म्हणे दिल्याला काही विचारलं, अरे तुला डोसा मागवू का? म्हणजे नॅकू. मग त्याला विचारलं, अरे तुला मिसळ हवी का? तर म्हणता नॅकू. आम्ही म्हणायचो, अरे तू खात नाहीस म्हणून असा बारकुल्या राहिलायस. तर तो म्हणायचा, अरे मी अपुऱ्या दिवसांचा आहे, शिवाय मला लहानपणी कुत्रं चावलं होतं, त्यामुळे मी असा आहे. हळूहळू दिलू पुण्यात चांगला रुळला बरं का. कुरळ्या केसाची बट कुरवाळत कुमारबरोबर डेक्कनवर चकरा मारण्यात, पोरी न्याहाळण्यात त्याला तसा रस वाटायला लागला. तसा तो उमेदवारीच्या वयात होताच. एवढ्यात शिरूचं लग्न ठरलं. शिरूची पत्नी म्हणजे आमच्या मायावहिनी मुंबईच्या. त्यांचे वडील विसुभाऊ आरेकर हे मूळचे मुंबईचे, पण त्यांनी मुंबईला मेटल प्लेटिंगच्या धंद्यात उत्तम बस्तान बसवलं होतं. त्यांच्या प्रेरणेनं त्यांच्या कर्जत गावात एक छोटं युनिट चालू करावं असं शिरूच्या मनाने घेतलं. आम्हाला सगळ्यांनाही ती कल्पना आवडली. पपांना विधान परिषदेचे आमदार म्हणून शिवाजी पार्कजवळच्या कॅडल रोडवर असणाऱ्या एकनाथ सदनमध्ये एक फ्लॅट मिळाला होता. चित्रपटसृष्टीत हातपाय मारण्यासाठी मी ऑलरेडी तिथं होतोच. आता कर्जतचं युनिट सांभाळण्यासाठी दिलू मला येऊन मिळाला. मुंबईत दिलू माझ्याबरोबर अगदी मस्त रुळला. पपांचं येणं जाणं आणि त्यांचा मूड सांभाळून इतर वेळेला आम्ही अक्षरशः धमाल करायचो. हवं तिथं फिरायचो, हवं तिथं खायचो. माझंही त्याच सुमाराला लग्न ठरलं होतं. माझी बायको मूळची भावनगरी, पण लग्न ठरल्यावर ती अधूनमधून मुंबईला तिच्या मावशीकडे येत असे. आमच्या त्या कोर्टिंगच्या काळात आमचे निरोप एकमेकांना पोचवणं, अधूनमधून आमची भांडणं व्हायची ती निस्तरणं, ही सगळी कामं तिला इबाने इतबारे करत असे. ज्यांच्यामुळे माझं लग्न जमलं ते मायावहिनींचे नातेवाईक भाई कुलकर्णी, त्यांच्या पत्नी लीलू आत्या, मी आणि दिलू असं आमचं एक झकास टोळकं जमलं. भाईना तंबाखूच्या पानाची फार हौस. आमचा दिल्याही मूळचा हातावर तंबाखू चोळणाराच. मी यथावकाशी विद्या अवगत केली होतीच. मग वेळी यावेळी शिवाजी पार्काला फेऱ्या मारणं, चौपाटीवर भटकणं हे आमचं चालू असायचं. अहो एकदा भाईंनी दिलेली 120 तंबाखू गिळल्यानं मला शिवाजी पार्कच्या कट्ट्यावरच झोप लागली होती. त्यातच एकदा गंमत झाली. त्यावेळी पप्पांनी मास्टर विनायकांच्या मुलाकरता म्हणजे जयप्रकाश करता एक पिक्चर लिहिलं होतं. त्या पिक्चरचे आर्ट डिरेक्टर होते भाई.
भाईनी पिक्चरच्या काही प्रसंगांच्या शूटिंग करता दिलीपला विचारलं आणि दिलीपनं मला किंवा पप्पांना न विचारता सरळ परवानगी देऊन टाकली. मला हे कळल्यावर मी फारच चिंतेत पडलो, कारण शूटिंगचा धवडगा पप्पांना अजिबात आवडत नाही हे मला माहीत होतं. आणि नेमकं घडलं तसंच. सकाळी पप्पा पुढच्या खोलीत बसून दाढी करत असताना दारावरची बेल खर्रकन वाजली. पप्पांनी दार उघडलं तर समोर जड लाईट घेतलेले प्रॉडक्शन भाईच उभे. पप्पा भयंकर वैतागले, म्हणजे काय आईला हे दिल्या कुणा कुणाला परवानगी देऊन बसते कुणाला माहिती. आणि मग ते निमूटपणाने बिचारे सामान आवरून आत निघून गेले, कारण दिलूवर त्यांची माया होती. कधी कधी तर बाहेर जाताना पप्पा टेलिफोनच्या डिरेक्टरीत एक 100ची नोट सरकावून ठेवत. बरोबर एक छोटीशी चिठ्ठी असे, दिल राजा, तुझ्या आवडत्या हॉटेलात जेवून ये. या शूटिंगच्या वेळची आणखी एक गंमत म्हणजे एक दिवशी नंदा आणि रवींद्र महाजनी या दोघांचं आमच्या फ्लॅटमध्ये शूटिंग होतं. त्या दिवशी मात्र दिल्याचा पाय काही केल्या घरातून निघेना. तो कर्जतला जाण्यासाठी म्हणून निघाला खरा, पण अर्ध्या वाटेवरून काहीतरी कारण सांगून परत आला. कारण नंदाचं शूटिंग होतं ना. दिल्याच्या अजब गमती जमती आम्हा भावंडांची अनेकदा प्रचंड करमणूक करत असत. उदाहरणार्थ, एकदा तुफानी पावसाच्या दिवशी मुंबईहून पुण्याला जाण्यासाठी सकाळी 7च्या सुमाराला दिलू निघाला आणि तो रात्री तब्बल 11 वाजता पुण्याला येऊन पोचला. का? याचं त्याचंच व्हर्जन. अरे मी सकाळच्या गाडीने निघालो, ती गाडी कर्जतला बंद पडली. मग मी एका लोकलनी परत दादरला आलो आणि मग टॅक्सीने निघालो. ती टॅक्सी खंडाळ्याच्या अलीकडे बंद पडली. मग तिथून पायी घाट चढत मी खंडाळ्याला पोचलो. तिथून पुण्याची लोकल पकडली तर ती कामशेतजवळ बंद पडली. मग ती लोकल परत लोणावळ्याला नेण्यात आली आणि तिथून टॅक्सीनं निघून मी 11 वाजता पुण्याला पोचलो. हा सगळा किस्सा तो अशा पद्धतीनं सांगायचा की आमची अक्षरशः हसून हसून बुरकुंडी वळायची. नसीब गांडू तो क्या करेगा पांडू, या कुण्या शहाण्या माणसाच्या उक्तीवर त्याचा गाढ विश्वास होता. तो नेहमी म्हणायचा, आयला फर्स्ट क्लासचं तिकीट असलं तरी लोक मला डब्याच्या दारातच सुनवतात, ऐ इधर चढने का नाही, ये फर्स्ट क्लास का डिब्बा आहे. एकदा आम्ही पुण्यात एका एसटीच्या शेजारून चाललो होतो बरं का. त्या एसटीतून एका बाईनं डोकं बाहेर काढलं. तिचा चेहरा बघून दिल्या लगेच म्हटलं, आयला ही बाई आता ओकणार आहे बरं का. पुढच्या क्षणी ती बाई बॉक करून त्याच्याच अंगावर ओकली. हे दिल्याचं नशीब. पार्टीत 2 पेग झाल्यावर त्याचं एक पेटंट वाक्य होतं, अरे अरे माझ्या जीवनाला काय अर्थ नाही.
आमच्या स्मितानं तर या ओळीलाही चाल लावली होती. अरे माझ्या जीवनाला काही अर्थ नाही. त्या काळात पंचवटीत वॉशिंग मशीन वगैरे काही भानगड नव्हती बरं का. एकदा आंघोळ करण्यासाठी म्हणून टॉवेल ओढून दिल्या बाथरूममध्ये घुसला. 10 मिनिटांनी तो बाहेर आला. तो प्रचंड घाबरलेल्या अवस्थेत, त्याला घाम फुटला होता. कसा बसा कपडे घालत कॉटवर आडवा पडून तो म्हणाला, अरे अरे मला हार्ट अटॅक येतोय. आम्ही सगळे घाबरलो. बघतो तर खरंच त्याच्या हाताची बोटं, नखं सगळी निळसर झालेली. कुणीतरी धावत शेजारी जाऊन डॉक्टर गोखल्यांना बोलवून आणलं. त्यांनी तपासलं तर नाडीचे ठोके तर नीट चाललेले. हा तर आता निरवानिरवीची भाषा बोलायला लागला. एवढ्यात कुणीतरी त्यानं बाजूला ठेवलेला टॉवेल सहज हाताळला तर त्याचाही हात निळसर झाला. मग खरा प्रकार सगळ्यांच्याच लक्षात आला की त्या टॉवेलचा रंग जात होता आणि त्याच टॉवेलनं ओलं अंग पुसल्यामुळे दिल्याचं अंग, हाताची बोटं निळसर झाली होती. पुढे अनेक दिवस मी त्याला निळा कोल्हा असं नावाने पुकारत असे. याच काळात पपांचं मुंबईला ऑपरेशन झालं. पपा मूळचे संतापी. ऑपरेशन नंतर साध्या साध्या गोष्टींवरूनही ते भयंकर चिडायचे. शिरू आणि कुमार एक दिवस मुंबईला आले खरे, पण पपांचा संतापीपणा पाहून हबकून गेले आणि आल्या पावली परत गेले. पपांच्या त्या अनावर संतापाला तोंड देऊ शकायचो ताई, मी आणि आमचा दिल्या. पपा हॉस्पिटलमध्ये असताना रात्री मी आणि दिलीप रात्री त्यांच्या रूममध्ये सोबतीला झोपायचो. ती स्पेशल रूम असली तरी त्या दोन रुग्णांमध्ये ती विभागलेली होती. मध्ये एक फक्त सरक पडदा होता. पलीकडच्या खाटेवर कुणी अगदी मरणोन्मुख असणारी अशी बाई होती. एक दिवशी ती गेली. त्या रात्री हॉस्पिटलचे सेवक मला म्हणाले, अहो या रूममधल्या बाई गेल्यात, आज तुम्हाला नियमाप्रमाणे या रूममध्ये झोपता येणार नाही. पपांचं जेवण वगैरे होऊन त्यांना झोप लागल्यावर मी आणि दिलीप बाहेर एका लाकडी बाकड्यावर आवडून बसून राहिलो. इथंच आम्हाला कधीतरी झोप लागली. अपरात्री कधीतरी पहारेकऱ्यानं आम्हाला उठवलं, म्हणजे ऐक, इधर सोने का नहीं, बाहर गार्डन में जाओ. आम्हाला दोघांनाही झोप अक्षरशः अनावर झाली होती हो. आम्ही सरळ पपांची रूम उघडून आत आलो आणि त्या नुकत्याच मृत झालेल्या बाईची खाट रिकामीच होती. त्यावर आनंदात झोपलो. गंमत म्हणजे झोपही छान लागली. आमची स्मिता मूळची गुजरातेत वाढलेली असल्यामुळे तिचं Marathi तितकंसं चांगलं नव्हतं. म्हणजे लग्नानंतर हळदी कुंकवाला आलेल्या बायका तिला विचारायच्या, काय गं तुला Marathi येतं ना? आणि मग ती उत्तर द्यायची, येतो, चांगला येतो. आणि मग त्या बायकांनी तिच्या मराठीचा चांगला अंदाज यायचा.
तर अशा या आपल्या नव्या वहिनीबरोबर दिलूचे संवाद फार रंगायचे बरं का. म्हणजे दिलू त्याच्या कॉलेजातल्या कहाण्या दर्दभऱ्या आवाजात सांगून म्हणायचा, अहो स्मिता वहिनी, त्या काळात कॉलेजातल्या सुंदर सुंदर मुली माझा ऑटोग्राफ घ्यायला धडपडायच्या. स्मिता विचारे, कशाला दिलीप भाऊजी? दिलीप भाऊजींचा जागेवरच फालुदा. 1977 साल हे पंचवटीला अतिशय विचित्र गेलं. कर्जतचं प्रोजेक्ट फसलं होतं. पंचवटीचा भार पेलता पेलता प्रिंटिंग प्रेस घायकुतीला आलं होतं. या चमत्कारिक काळात माझ्या आणि शिरूच्या खांद्याला खांदा लावून दिलू उभा राहिला. आमच्यावरचे अपयशाचे अपमानाचे घाव त्यानं स्वतःवर घेतले. आठवलं की आज खरोखरी अंगावर शहारा येतो, पण 77 साली नुसती मंगल कार्य पाहण्याची सवय असणाऱ्या त्या वास्तूला एका वर्षात 5 मृत्यू पाहावे लागले. त्याला पंचक लागलं असं म्हणतात म्हणे. आमची लीलात्या तर मनाच्या सैरभैर अवस्थेत मागच्या बाजूला गाडीखाली सापडून गेली. त्यानंतर अनेक दिवस दिलूला एक भयानक स्वप्न पडायचं. जेवणाच्या पंक्तीत बसलेल्या दिलूला लीलात्या रेल्वे लाईनकडे ओढत न्यायची म्हणे. स्वप्न असह्य झालं की दिलू झोपेतून ओरडत उठायचा. त्याच कमनशिबी वर्षाच्या शेवटाला पपाई गेले. पण कधीतरी ते वाईट दिवसही हळूहळू ओसरत गेले. आप्तस्वकीयांच्या आधारानं आम्ही धंद्यात पुन्हा सावरू लागलो, पुन्हा हसू खेळू लागलो. शिरूला इलेक्शनचे इंदिरा काँग्रेसचं तिकीट मिळालं आणि आम्ही सगळ्यांनीच उभारी धरली. कार्यकर्त्यांच्या येण्या जाण्यानं उदासलेली पंचवटी पुन्हा एकदा वाजू गाजू लागली. याच काळात कामत काकांच्यामुळे, म्हणजे गरा कामत बरं का, दिल्याला चक्क Marathi चित्रपटासाठी गीतलेखनाची संधी मिळाली. दिल्यानं बैठक मारून गाणं लिहिलं खरं, पण त्या गाण्याचं रुपडं असं काही होतं की ते ऐकून आमची हसता हसता पुरेवाट झाली. आमची ताई तशी सहनशील, म्हणजे प्रारंभीच्या काळात पपांसमोर साहित्य वाचून दाखवण्याची हिंमत नसणारे व्यंकटेश तात्या, आमचा धाकटा बडूकाका किंवा अगदी वसंत कानेटकर सुद्धा तिला आपलं नवोदित साहित्य वाचून दाखवत असत म्हणे. तर ताईसुद्धा दिलूचं हे काव्य वाचून म्हणली, अरे दिलू, अरे प्रेमगीत आहे ना, मग त्यात मरीआई काय, वाघूळ काय. ताईच्या कॉमेंटनंतर तर आमच्या चेष्टेला अक्षरशः उधाण आलं. चित्रपटात आनंदी आणि दुःखाच्या प्रसंगी एकच गाणं वेगळ्या चालीत असतं. त्याप्रमाणे मी दिल्याची ही ग्रेट कविता ऐ दिल है मुश्किल जीना यहाँ आणि बोलले इतुके मज श्रीराम या दोन चालीत म्हणून दाखवत असे आणि मग हास्याचा खकाणा.
पण आज विचार करताना असं वाटतं की त्यावेळेला त्याची अशी अतिरेकी चेष्टा न करता आम्ही थोडं दमानी घेतलं असतं तर एक चांगला गीतकार महाराष्ट्राला मिळाला असता. कारण दिलू कविता खरंच छान करायचा. पप्पांच्या निर्वाणानंतर 78मध्ये GaDiMa प्रतिष्ठानाला प्रारंभ झाला. गीत Ramayan चा रजत महोत्सव पुण्यात साजरा झाला. या सगळ्यात दिलू अगदी माझ्या बरोबर होता. एव्हान त्याचं लग्न झालं होतं, वेगळ्या घरात राहायला गेला होता. सगळं कसं दृष्ट लागण्यासारखं होतं. पण प्रतिष्ठानच्या व्यासपीठावर त्याचा थोरला भाऊ प्रकाश एकाएकी गेला आणि मग दिल्याचं पंचवटीतलं मनच उडालं. मग तो फारसा येईनासा झाला. त्यांनी स्वतःसुद्धा कसला तरी एक व्यवसाय करून पाहिला, तोही त्याला धड जमला नाही. एव्हाना त्याची भावंड मोठी झाली होती, करती सवरती झाली होती, कृतज्ञही होती, थोडीफार आर्थिक संपन्नताही आली होती. पण सुख घेणं त्या बिचाऱ्याच्या नशिबात नव्हतं. तशातच एका वेगळ्याच व्याधीनं त्याला गाठलं. बघता बघता त्याची तब्येत ढासळत गेली. शेवटी मी त्याला पाहिलं ना, तेव्हा अक्षरशः विश्वास बसू नये इतकी तोळा मासा तब्येत झाली होती त्याची. आणि मग एक दिवशी पहाटे आमचा दिलीप, दिलू, पप्पांचा दिलराजा मला कायमचा सोडून गेला. पण आज विचार करताना असं वाटतं की असं क्लेशदायक मरण परमेश्वराने त्याला का दिलं असावं? तोही याच आमच्या माडगुळकर पांढरीचाच भेंडा होता ना?